मी लेफ्टनंट कर्नल vishwas kale अमरावतीवरून आपल्याशी हितगुज साधू इच्छितो. आपण धर्मयुद्ध जिंकलो आहात आणि आपलं जे यश मिळालेलं आहे त्या यशाबद्दल आपलं सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पण ही एक सुरुवात आहे. महाराष्ट्राच्या शिवरायाच्या हिंदवी स्वराज्याच्या पवित्र भूमीतून हे जे यश मिळालेलं आहे, या युद्धाचे पडसाद हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात पसरतील. हे जे यश मिळालं त्याचं काय कारण आहे त्याची मीमांसा आपण करू शकतो. त्याचं श्रेय मी आदित्यनाथ योगी यांना देतो की ज्यांनी बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला आणि त्याचप्रमाणे माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक है तो सेफ है ही जाणीव सगळ्यांना करून दिली. राहुल गांधी यांनी जे जातीचं जे राजकारण केलं त्याच्यामुळे जे मतदार विभागले होते ते या नाऱ्यामुळे एक झाले आणि त्यांना पुढच्या भविष्याच्या आपल्या ज्या भावी पिढ्या आहेत त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी करण्याचं त्यांच्या मनात संकल्प तयार झाला आणि त्याच्यामुळे आपल्याला या धर्मयुद्धात यश मिळालं. एक गोष्ट सांगायची म्हणजे जी लाडकी बहीण ही योजना माननीय शिंदे आणि पवार यांनी जी राबविली त्याचासुद्धा परिणाम झाला, यात काही शंका नाही. पण तुम्हाला कल्पना असेल की दिल्लीला अरविंद केजरीवाल यांनी फ्री की रेवडीमध्ये लोकांना इलेक्ट्रिसिटी आणि पाणी दिलं. त्याचप्रमाणे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांनी उत्तर प्रदेशामध्ये जाऊन फटाफट योजना एक राबवली, लोकांना भूलथापा दिल्या आणि ती एक सुरुवात होती. आणि म्हणून लाडकी बहीण जी योजना इथे झाली त्याच्यामुळे त्याचा परिणाम अवश्य झाला असला पाहिजे.
आता पुढचं जे धोरण आहे ते काय? देवेंद्र फडणवीस म्हणजे बाजीराव बल्लाळ आहे. त्याच्या हातामध्ये आपल्या महाराष्ट्राचं जर नेतृत्व दिलं तर मला पूर्ण खात्री आहे की आपल्या देशाला दिशा देण्याचं ते कार्य करतील. समान शिक्षा, धर्मशिक्षण, लोकसंख्या बिल, समान कायदा याची सुरुवात देवेंद्र फडणवीस करतील अशी मला पूर्ण खात्री आहे. महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम या यशामुळे आपण करू शकतो याची जाणीव तुम्हा सर्वांना आहे. आणि पुढच्या युद्धासाठी, पुढच्या ज्या जे आपण लढणार आहोत, आपल्या आपल्या धर्माचं रक्षण करण्याचं जे युद्ध लढणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला मी सुयश चिंतितो. आणि नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भवानी, नमस्कार.